नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अगदी आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. आज आपल्यासाठी अगदी अगदी आपल्याला आवडेल तशी कथा घेऊन आलो आहे. महाराष्ट्रातले प्रसिद्ध कथाकार वामन होवाळ यांची ही कथा आहे आणि मजल्याच घर हे कथेचं नाव आहे. खरं म्हणजे आज जेव्हा आपण आजूबाजूला पाहतो तेव्हा मोठ्या प्रमाणात मजल्याचीच घरं दिसतात. मग जर इकडे तिकडे आता मजल्याची घरं दिसत असेल, मग मजल्याच्या घराचं अप्रूप का, मजल्याच्या घराचं वेगळेपण का? तर मित्रांनो, ही कथा आताची नाही, तर आजपासून 100-150 वर्ष आधीची कथा आहे. 19व्या 18व्या शतकामधली सत्यकथा आणि तेव्हाची सत्य परिस्थिती सांगणारी ही वामन होवाळांची मजल्याच घर. मित्रांनो, ग्रामीण परिसर हा कथेचा भाग आहे आणि म्हणून मग ग्रामीण भागामध्ये ST चालली आहे. खरं म्हणजे ग्रामीण भागाचे रस्ते हे ते सगळे संदर्भ आपल्याला माहीतच आहे. आणि मग एखादा आजारी माणूस पावलं मोजत मोजत धक्का खात धक्का धक्का देत देत अशा पद्धतीने जावा, त्या पद्धतीने ST खडखड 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 करत, आवाज किर्र असा करत, खूप अंगावर आलं, खूप काम झालं या उदासीनतेने कशी तरी ST त्या गावाकडे निघाली. निघता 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 जाता जाता काय झालं की एखादा पावसाळ्यामध्ये एखादा बैल बघा कसा बठ्या असतो, त्या बठ्या बैलासारखी ती ST तिथेच बंद पडली, जणू काय तिने मुक्काम ठोकला अशा पद्धतीने. सारे प्रवासी खाली उतरले आणि ज्या गाडीमधून आपल्याला प्रवास करायचा आहे, सुखानं जायचं आहे, ते सारे प्रवासी उतरले आणि गाडीला धक्का देऊ लागले. धक्का देता देता पुन्हा गाडीनं भर्रकने केले आणि गाडी सुरू झाली. असं एकदाच करत करत त्या माळ्यावरून गाडी उतरत उतरत त्या बयाजीच्या गावात गाडी आली. खरं म्हणजे बयाजी हा गाव सोडून मुंबईला कितीतरी वर्ष आधी गेला होता. तो तिथे हा हमालीचं काम करत होता. अलीकडे त्याला मुकादम म्हणून प्रमोशन मिळालेलं होतं आणि मुकादम म्हणून तो आता 6 एक महिन्याआधी रिटायर पण झालेला होता. आणि म्हणून मग सारा आपलं संसार घेऊन, संसार म्हणजे काय, एका पेटीमध्ये तो आपला संसार घेऊन आपल्या गावाकडे निघालाय. त्या बसमधून तो आलाय, गाडी थांबली आणि तो उतरलाय. हमाल वर चढलाय, टपावर चढलाय आणि टपामधून भली मोठी जाडजूड वजनदार पेटी तो कुथत कुथत बयाजीकडे सोडतो आहे आणि बयाजीकडे त्याने पेटी सोडली आणि बयाजीने अलगद ती पेटी झेलली आहे. कथाकार फार हुशार आहेत. एवढी वजनदार पेटी जे दररोज हमालाचं काम आहे पण त्याला उचलता येत नव्हतं, बयाजीने मात्र ती अलगद झेलली. बाबासाहेब म्हणायचे की महार जात ही अत्यंत शूर जमात आहे. जर यांच्या हातात शस्त्र असती तर हा देश कधीही गुलाम झाला नसता. हा विचार या छोट्याशा वाक्यामधून येतोय की बयाजी हा मात्र फार अंगापिंडानं चांगला तर आहेच पण ताकदवान आहे हेही यामधून दिसतं. कथा मित्रांनो फार स्पष्टीकरण करत नसते, तर त्यामधले संदर्भ, त्यामधले बारकावे आपल्याला शोधावे लागतात, निवडावे लागतात, तरच ती कथा आपल्याला समजते. दुसरं असं की कथेचं आकलन करत असताना तत्काळाचे संदर्भ आपल्याला माहीत असले पाहिजे. बयाजी खाली उतरलाय आणि डोक्यावर जाडजूड पेटी घेऊन घराकडे जात असताना तिकडनं गावचा पाटील भुजाबा दिसलाय आणि भुजाबा दिसल्यानंतर बयाजीने सहज माणुसकीच्या नात्याने रामराम पाटील म्हटलं. चुकलं काय? रामराम पाटील म्हटलं, पण रामराम पाटील म्हणणं सुद्धा भुजाबाला खटकलंय आणि भुजाबाने जन्माजन्माचे वैर असल्यासारखं त्याकडे पाहिलंय आणि काय रे, बुद्ध झाले म्हणून शहाणे झाले का? मग काय, तर मग अपेक्षा होती की हुजूर पाटील अशा पद्धतीने करावं. आणि मग त्या ठिकाणी तो म्हणतोय की काही नाही पाटील, आलोय आता अवघा संसार घेऊनच परत आलोय आणि याच पंढरीमध्ये आपल्याला मरायचं आहे आता. तर म्हणते की फार जाडजूड पेटी दिसते रे, काय आहे काय नाही, रिटायर झालेलो आहे, किती पैसा मिळाला? काय नाही साहेब पाटील, थोडा मिळालेला आहे. पाटील याही ठिकाणी किती पैसा बयाजीला मिळाला याचा अंदाज घेतो. का घेतो? महात्मा फुलेंनी ब्राह्मणांचे कसबमध्ये सांगितलेलं आहे की बहुजन समाजातील लोकांना काही माणसं कशा पद्धतीने लुबाडतात, त्यामध्ये लुबाडण्याचा कसा प्रकार त्यांचा असतो, हाही अंश या कथेमध्ये थोडासा दिसतो मित्रांनो. आणि मग बयाजी आपल्या घराकडे जातो. बयाजीचे 6 मुलं, 2 मुली, असा मोठा संसार असतो, मोठा परिवार असतो. 2-3 मुली, 2 मुली बयाजी येतात म्हणून आलेल्या असतात, 2 मुलं सुद्धा आलेले असतात. बयाजीचे 2 मुलं सर्व्हिसला आहे, एक शेती करतो आहे, अशा पद्धतीचा परिवार आहे. सर्वांना वाटलं की बयाजीने काही आपल्यासाठी आणलं असेल, आणलं असेल, आणलं असेल. पण बयाजी म्हणतोय की पोरांनो, अरे मी कपडे आणले असते तर केव्हा तरी कपडे फाटले असते, आणखी काही आणलं असतं तर खाऊन आपण ते फस्त झालं असतं. पण गड्यांनो, माझी एक इच्छा आहे. मुलगा म्हणतो की सांगा सांगा नाना, सांगा, इच्छा सांगा. अरे मुलांनो, आपण जेव्हा सगळे एकत्र येतो, एवढे मुलं, नातवंड, मुली, तेव्हा आपल्याला एका वेळेस जेवण करता येत नाही, एवढी आपल्याकडे जागा नाही आहे. छोटंसं अगदी आपलं घर आहे, गुडघ्यावर बसावं लागतं किंवा आईबाईने जेवण करावं लागतं. एकत्र बसून गप्पा गोष्टी करत आपल्याला जेवण करण्या इतपत आपल्याकडे घर मोठं नाही आहे. मित्रांनो, मुलांनो, माझी एकच इच्छा आहे, ते म्हणजे आता आपण घर बांधूया आणि सारे एकत्र एकसंघ राहूया. म्हणजे हो राहू, पण घर बांधूया. पण मुलांनो, माझी एक आणखी इच्छा आहे, ते घर म्हणजे आपण मजल्याचं घर बांधूया. मित्रांनो, त्या काळामध्ये अस्पृश्यांनी घर शब्दच उच्चारणं म्हणजेच पाप केल्यासारखं वाटत होतं. खरं म्हणजे त्यांनी चांगल्या पद्धतीने राहूच नये असाच जणू काही धर्माचा दंडक होता. अशा काळामध्ये बयाजी मजल्याचं घर बांधतो म्हणते, ही शक्ती आली कुठून? तर मग आपल्याला लक्षात येते 1956च्या धर्मांतरानंतरची ही शक्ती आहे, ताकद आहे, बाबासाहेबांनी दिलेली ही प्रेरणा आहे. आणि मग ते मजल्याचं घर बांधायचं ठरतात. आणि मग गावामध्ये चर्चा होते की मजल्याचं घर बांधणार, मजल्याचं घर बांधणार, मजल्याचं घर बांधणार. मित्रांनो, गावामध्ये एकच मजल्याचं घर होतं, म्हणजे ते म्हणजे कोंडीबा पाटलाचं. पण दुसरंही घर बांधता येत होतं, पण नाही. जर बयाजीने दुसरं घर मजल्याचं बांधलंय तर त्याच्या घराची तुलना आपल्या घरासोबत होईल आणि मग दोन्ही समान पातळीवर येईल. समान पातळीवर माणसानं येऊ नये, जणू काही हाच दंडक इथल्या व्यवस्थेचा, समाज व्यवस्थेचा, धर्म व्यवस्थेचा होता. आणि म्हणून जेव्हा ही बातमी बयाजी मजल्याचं घर बांधणार आहे, तेव्हा ही बातमी जेव्हा कोंडीबाला कळली तेव्हा कोंडीबा मात्र काही माणसांसहित बयाजीला भेटतो आणि बयाजीला म्हणतो की बयाजी, मी ऐकलं की तू घर बांधणार आहे म्हणून. हो पाटील, बांधणार आहे, मी घर बांधणार आहे आणि छान बांधणार आहे घर, मजल्याचं घर बांधणार आहे. तेव्हा कोंडीबा पाटील मनामध्ये अत्यंत द्वेष घेऊन पण तोंडामध्ये साखर ठेवून बोलतो, अरे बयाजी, मी घर बांधू नको असं कुठे म्हणतो, बांधलंच पाहिजे, घर बांधलंच पाहिजे, पण मजल्याचं घर बांधायची काय आवश्यकता आहे? मागे पुढे सोफा घे आणि मधात तिघही घे, अशा पद्धतीने बांधता येतं. पण नाही पाटील, माझी इच्छा आहे की मजल्याचं घर बांधावं. तेव्हा मात्र पाटलाच्या मनामध्ये असलेला जातीद्वेष, पाटलाच्या मनामध्ये असलेला अस्पृश्यतेचा भेद उफाळून येतो आणि पाटील जणू काही बयाजीला तंबी देतो की बयाजी, तुला घर बांधायचंच असेल तर साधं घर बांध, मजल्याचं घर बांधायचं नाही. पैसा आला म्हणून फार काही माणसाने शहाणं होऊ नये किंवा असं उतू जाऊ नये. माझ्या एक गावामध्ये पाटलाचं एकच माझं घर मजल्याचं आहे, माझ्यासोबत बरोबरी करणार का? आणि म्हणून हा दम देतोय. आणि जर मजल्याचं घर बांधशील तर आम्ही पाहून घेऊ, अशा पद्धतीने दम देतो. शेवटी बयाजी, तेव्हाची जाती व्यवस्था अत्यंत घट्ट होती मित्रांनो. जात आणि धर्म प्रत्येक गोष्टीमध्ये अलीकडे ज्या पद्धतीने राजकारण घुसलेलं आहे, राजकारण ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीमध्ये हस्तक्षेप करतं, त्या पद्धतीने तेव्हाच्या काळामध्ये धर्म आणि जात प्रत्येक गोष्टीमध्ये हस्तक्षेप करत होता. किंबहुना धर्माप्रमाणेच जगायचं, धर्माप्रमाणेच मरायचं, धर्माचे प्रत्येक संकेत माणसाने पाळलेच पाहिजेत असा जणू काही धर्मशास्त्राचा, समाजशास्त्राचा दंडक होता. आणि म्हणून नाईलाजाने का होईना बयाजीने नरमाईने घेतलं आणि मजल्याचं घर बांधण्याऐवजी दगडी मजल्याचं घर बांधायचं ठरवलं. पाडवा खोदला गेला, भिंती उभ्या झाल्या आणि शेवटी मागे पुढे सोफा झाला आणि मधात मात्र दगडी मजला अशा पद्धतीने बयाजीने घर बांधलं. आवण्या पाहुण्यांना बोलावलं, घराचं वास्तूक करायचं आहे, गावच्या माणसांना बोलावलं, रोषणाई केली, पेट्रोमॅक्सचे लाईट लावले, चार गावच्या लोकांना भजन मंडळींना बोलावलं. बऱ्याच दिवसापासून भजनं झालीच नव्हती गावामध्ये, त्या घरामध्ये, त्या परिसरामध्ये आनंद कुठे आलाच नव्हता. अशा पद्धतीने त्या घराचं वास्तू करायचं बयाजीने ठरवलं. आवणे पाहुणे सगळे मंडळी आले, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य होतं. जणू काही त्या समाजामध्ये बयाजीचंच एक मजल्याचं नसेल पण दगडी मजल्याचं घर होतं. हा आनंदही होता, हा अभिमानही होता आणि बयाजीला तर अपार सुख होतं. जणू काही आपलं जीवित कार्यच पूर्ण झालं याचं सुख होतं. सुखाने सगळे ओसंडून वाहत होते. पाटील आले, गावकरी आले आणि बयाजीने सर्वांना अगदी आनंदाने घर दाखवलंय. सांगत होता की पाटील हे असं केलेलं आहे, ते तसं केलेलं आहे, तसं केलेलं आहे. बयाजीच्या मुखावरून आनंद भरभरून वाहत होता. पण त्याच वेळेस मात्र हे सगळं आनंदाचा सोहळा पाहत असताना, ऐकत असताना कोंडीबा पाटील आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये धस्स होत होतं. कुठेतरी आपल्या पायाखालची जमीन सरकत आहे, आपलं मोठेपण कुठेतरी कमी होत आहे, ही जाणीव त्यांना पदोपदी होत होती. धर्माने आणि अंधश्रद्धेने किंवा अहंकाराने पछाडलेले ह्या माणसांना बयाजीचा एक एक शब्द बाणासारखा जिव्हारी लागत होता आणि जणू काही त्यांचं शरीर छिन्न विछिन्न करत होतं.
पाटील वरून हसत होता. बयाजीने पाटलाला सुपारी दिली. कोंडीबाने सुपारी घेतली, लगेच परत दिली. म्हटलं खा की, निदान सुपारी तर खा. अरे घेतलं ना, हात लावला ना, मान तर केला ना. आणि तसाच आनंद घेऊन नाही तर कोंडीबा राग घेऊन खाली उतरले आणि आपल्या माणसांकडे जणू काही खुन्नस करत सांगितले की याला पकडून घेतले पाहिजे. मित्रांनो, इकडे आनंदाचा सोहळा चालू होता. चार गावची भजन मंडळी तिथे आली होती. भजनाने सूर घेतला होता. बाबासाहेबांचे, महात्मा फुल्यांचे, कर्मवीर भाऊराव पाटलांचा फोटो, पंजाबराव देशमुखांचा फोटो, अशा महापुरुषांचे फोटो बयाजीने आपल्या घराला लावलेले होते. जणू काही त्यांची प्रेरणाच बयाजीचं जगणं होतं, जीवन होतं. इकडे भजनी मंडळींनी सूर धरला होता. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, असे अनेक अनेक गाणे त्या ठिकाणी गायला जात होते. नुकतीच प्रार्थना झाली असेल, नुकतीच वंदना झाली असेल, वंदनेचे सुरू होते. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. सारा आसमंद या करुणेने, बुद्धाच्या करुणेने, बुद्धाच्या शांतीने निनादत होता. असं मंगलमय वातावरण असताना अचानक अचानक बयाजीच्या घराला चारही बाजूंनी आग लागली. नव्हे, आगीच्या लपेटांमध्ये ते घर वेढून गेलंय. आणि पाहतो तर काय, चारही बाजूंनी घर पेटायला लागलं. साऱ्या लोकांचा गलका झाला, आरडाओरडा झाला, दगडी मजल्यावर बसलेल्या बायांचा गलका झाला. कसं उतरायचं, कुठून उतरायचं, प्रचंड धांदल झाली, गोंधळ झाली. कित्येक पडले, कित्येक रडले, कित्येक घायाळ झाले. इकडे मात्र बयाजी आपलं उभं घर आपल्या डोळ्यादेखत जळते आहे. तिथे घर जळत होतं, इथे याचं हृदय जळत होतं. हृदय जळता जळता माझं घर, माझं घर, माझं घर करता करता बयाजी त्या आगीमध्ये गेलाय. माझं घर, माझं, त्या आगीला जणू काय तो कवटाळून बसला. आणि अचानक अचानक अशा वेळेस एक लाकडी खांब त्याच्या अंगावर पडला आणि बयाजी तिथेच पडला. लोक म्हणायचे बयाजी ये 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 ये, पण बयाजी मात्र तिथून निघत नव्हता, त्याला निसटताही येत नव्हतं. बयाजीचा मृत्यू झाला. बयाजी पार आगीमध्ये होरपळून गेला होता. बयाजीचा मृत्यू झाला. घराच्या सुखशांतीसाठी, स्वागतासाठी, वास्तूसाठी आलेले माणसं आता मात्र बयाजीच्या अंत्ययात्रेला सामील झाले. सुखाचं अशा पद्धतीने अचानक दुःखामध्ये परिवर्तित झालं.
अंत्ययात्रा झाल्यावर पोलीस आले, काही गावचे लोक आले, पाटील आले, पंचनामा झाला की घराला आग पेट्रोमॅक्सच्या गॅसबत्तीने लागली आणि त्यामध्ये बयाजीचा अपघात झाला. बयाजी त्यामध्ये मरण पावला. अशा पद्धतीने पंचनामा झाला, बयाजी गेला. सारे लोक तिसऱ्या दिवशी एकत्र बसले. काय करायचं, कसं करायचं हा प्रश्न होता. सारे लोकांचे चेहरे मलूल झाले होते. अशा वेळेस बयाजीचे दोन तीनही मुलं हातामध्ये पावड, कुदळ आणि टोपले घेऊन बाहेर निघाले. सारे लोक अवाक होऊन पाहत होते की काय चाललं, काय करतायत हे मुलं. त्यापैकी एक जण म्हणाला की काय करताय? मोठा म्हणाला की माझ्या वडिलांचं बयाजीचं स्वप्न पूर्ण करतो, कारण बयाजी मरता मरता बोलून गेला होता की माझं एकच स्वप्न आहे, मजल्याचं घर बांधा रे, मजल्याचं घर बांधा. आणि त्यांनी त्या साऱ्या लोकांसमोर पावडं कुदळ घेऊन तिथे कुदळ मारली. एक पावड्याने माती उचलत होता, बाहेर टाकत होता. अशा पद्धतीने पुन्हा एकदा मजल्याच्या घराचा जोता निर्माण होत होता, खड्डे खोदल्या जात होते, जोता निर्माण होत होता. मजल्याचं घर ही मनामध्ये निर्माण झालेली आकांक्षा आहे. बांधायचं तर मजल्याचंच घर बांधायचं, जगायचं तर स्वाभिमानाने जगायचं, ही बयाजीची इच्छा आता मुलं पूर्ण करण्याच्या मार्गाकडे निघालेली आहे. मित्रांनो, ही कथा केवळ मजल्याचं घर बांधायचं म्हणून नाही आहे, तर जे काही जगायचं ते सन्मानाने जगायचं, स्वाभिमानाने जगायचं. आपणही माणूस आहे या माणुसकीच्या भावनेतून जगायचं आणि आपण माणूस आहे हे सिद्ध करत करत जगायचं, यासाठीची कथा आहे. मजल्याचं घर हा स्वाभिमानाचं एक प्रतीक आहे, पण स्वाभिमान कसा असावा, मरता मरताही स्वाभिमान आणि त्यासाठीच जगणं कसं असावं हे मेल्यानंतरही बयाजीने सिद्ध करून दाखवलं. जे काम बयाजी जिवंतपणे करू शकला नाही ते मजल्याचं घर त्याची पुढची पिढी साकार करते आहे. इथेच ही कथा संपते आहे. धन्यवाद.